मागच्या वर्षी आमच्याकडे खासदार, मंत्री वगैरे हे ते सर्व आलेले होते.
पण मागल्या वर्षी लोकसभेची मला वाटतं काहीतरी निवडणूक होती ना, त्या निमित्तानं आले होते असं तुम्हाला वाटते का?
हा, नक्कीच नक्कीच. पण यावर्षी कोणीच आम्हाला प्रतिनिधी म्हणून कोणी आमच्या मतदारसंघाचे विधायक किंवा खासदार यांनी आम्हाला भेट दिली नाही.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. यापूर्वी आपण बघितलेच होतो का या ठिकाणची जय्यत तयारी आम्ही तुम्हाला MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून दाखवली आहे. पण अशातच आपल्यासोबत आपण थेट मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये आलो असता मंदिराचे विश्वस्त नेमाडे सर हे आपल्यासोबत आहे आणि हे या मंदिराचे एक अध्यक्ष स्थान म्हणून यांना गणल्या गेलेलं आहे आणि आज ते आपल्यासोबत आहे. प्रथम आपण त्यांच्यासोबत आज खास महोत्सवानिमित्त, यात्रा महोत्सवानिमित्त बातचीत करूया. सर, प्रथम तुमचं MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये स्वागत आहे.
माझा परिचय श्री पुंजाराम वैतागराव नेमाडे, अध्यक्ष श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूतबाबा संस्थान, श्री क्षेत्र सावंगा विठोबा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. मी एक सेवानिवृत्त शिक्षक. या संस्थांमध्ये विश्वस्त पदावर 1994पासून तर आजपर्यंत विश्वस्त पदावर कार्यरत असून सन 2024पासून मी अध्यक्ष या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे.
आणि मला एक सांगा सर, आता यात्रेला सुरुवात कधी होणार आहे?
दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडवा रामनवमी महोत्सव दिनांक 29/3/2024 ते दिनांक 7/4/2025पर्यंत हा गुढीपाडवा यात्रा महोत्सव साजरा होत आहे. या क्षेत्राच्या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर इतर राज्यातून भाविक भक्त गुढीपाडवा महोत्सवामध्ये सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा महोत्सवाची तयारी विश्वस्त मंडळांनी 2 महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. या तयारीमध्ये अमावस्येच्या दिवशी या ठिकाणी चंदनउटीचा कार्यक्रम होतो. दिनांक 30/3/2025ला झेंडे चढविण्याचा भव्यदिव्य नेत्रदीप कार्यक्रम या संस्थांमध्ये आयोजित केला जातो.
आणि सर, जो नेत्रदीपक कार्यक्रम असते त्या कार्यक्रमाला एकंदरीत किती भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यात इतर राज्यातून दाखल होतात?
या झेंडे चढविण्याच्या नेत्रदीप कार्यक्रमाला महाराष्ट्रातून नव्हे तर इतर राज्यातून 3 ते 4 लाख भाविक भक्त या सोहळ्याला उपस्थित असतात. हा कार्यक्रम दिनांक दिनांक 31 ते पुन्हा 5 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांनी संपन्न होत आहे.
आणि मला एक सांगा सर, या जे यात्रेचं एक स्वरूप, एक मोठ्या प्रमाणात स्वरूप लाभलेलं राहते या सावंगा विठोबा नगरीमध्ये, एक काय वैशिष्ट्य सांगा तुम्ही सर या यात्रेचा?
या यात्रेचं वैशिष्ट्य की या ठिकाणी येणारा सर्व भाविक भक्त जो आहे तो या ठिकाणी सर्वसामान्य वर्गातून भाविक भक्त या ठिकाणी येतो. जास्तीत जास्त दुःखी सहभागी भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि श्रद्धेने या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी जवळजवळ 250 क्विंटल कापूर या यात्रा महोत्सवामध्ये एकाच दिवशी जाळला जातो. म्हणून या यात्रेला कापुराची यात्रा म्हणून ही एक महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातसुद्धा प्रसिद्ध यात्रा म्हणून एक ख्यातनाम यात्रा म्हणून एक प्रसिद्ध आहे.
एखादा सर काय अनुभव सांगा या अवधूत महाराजाचं, जसं काही भाविक भक्तांना काय चमत्कार झाला, काय सांगा?
या ठिकाणी एक कोणत्याही प्रकारचं अंधश्रद्धेला वाव दिला जात नाही. हे एक धार्मिक स्थळ, पवित्र आणि श्रद्धेचं स्थळ आहे. या ठिकाणी येणारा भाविक भक्त श्रद्धेने या ठिकाणी आपल्या परीने या ठिकाणी उपासना करतो आणि त्या श्रद्धेने त्यांचं दुःख या ठिकाणी निवारण होतो. म्हणून या ठिकाणी लाखो भाविक या संस्थांशी, या महाराजाच्या तीर्थक्षेत्राशी जुळलेले आहेत.
आणि सर, भाविक भक्तांसाठी यावर्षी ST बसेसची अधिक व्यवस्था केली आहे का, काय सांगा? आणि कुठून कुठून ST buses येणार आहे?
या ठिकाणी महाराष्ट्रातून भाविकांसाठी येण्यासाठी अमरावती डेपोवरून ST बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. चांदूर रेल्वे डेपोवरून ST बसेसची व्यवस्था केलेली आहे. आमच्या संस्थाच्या वतीने अमरावती जिल्ह्यातील सर्व डेपोला पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातून ज्या गाड्या येतात त्यासाठी सुद्धा आम्ही यवतमाळ जिल्ह्याचे जे विभागीय नियंत्रक आहे, अमरावती जिल्ह्याचे जे विभागीय नियंत्रक आहे यांना पत्राद्वारे कळविले आहे की या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना सुरक्षित प्रवास व्हावा, कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी अवैध मार्गाने किंवा अवैध वाहनाने या ठिकाणी प्रवास होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन आम्ही विभागीय नियंत्रकांना देण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे की पुरेपूर या ठिकाणी बसेसची व्यवस्था करण्यात येईल म्हणून.
तुम्ही सर MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून भाविक भक्तांना काय संदेश देऊ शकणार?
या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना मी सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे गुढीपाडवा यात्रा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आमच्या संस्थांच्या वतीने या ठिकाणी 87 गाल्या, 67 गाल्याचा दर्शनबारी मंडप या ठिकाणी आम्ही संस्थांच्या वतीने टाकलेला आहे. त्या मंडपामध्ये पाण्याची व्यवस्थासुद्धा होणार आहे. सर्व रस्त्यावर संस्थांचे गाल्या, संस्थांचे एक तिन्ही रस्त्यावर आमच्या संस्थांच्या वतीनं मंडप टाकण्यात आलेले आहे. तसेच भाविकांना, भक्तांना बसण्यासाठी एक आमच्या जवळच्या शेतामध्ये 72 गाल्याचा मंडप संस्थांच्या वतीने यावर्षी आम्ही व्यवस्था केलेली आहे. तसेच यासाठी आम्ही भाविकांना अन्नदान म्हणून या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा अन्नदान देणार आहोत. तसेच रामनवमीला सुद्धा आम्ही अन्नदान देणार आहोत. त्याच्यानंतर महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आम्ही केलेला आहे.
नक्कीच हेच ते मंदिराचे विश्वस्त नेमाडे सर, पुंजारामजी नेमाडे यांचं असं पूर्ण नाव आहे आणि मंदिराचा पूर्णपणे कार्यभार हे आता सांभाळत आहे आणि सांभाळत असताना त्यांनी थेट आपल्यासोबत बातचीतसुद्धा केलेली आहे आणि येणाऱ्या यात्रेबद्दल त्यांनी संपूर्ण माहितीसुद्धा आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. यात्रेकरूसाठी पोलीस प्रशासन बंदोबस्तची काय परिस्थिती आहे?
या ठिकाणी लाखो भाविक भक्ताकरता आम्ही पोलीस प्रशासनांना शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनीसुद्धा या ठिकाणी या यात्रेच्या पूर्वीच सर्व नियोजन करण्याच्या दृष्टीने भेटी दिलेल्या आहेत. सर्व भाविकांना सुरक्षित आणि या ठिकाणी यात्रा महोत्सव चांगल्या पद्धतीने पार पडावा अशा प्रकारचं नियोजन चांदूर रेल्वेचे ठाणेदार <clears throat> साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच एक चांगली यात्रा म्हणून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं ॲडमिनिस्ट्रेशन आम्ही या ठिकाणी संस्थांच्या वतीने देण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त या ठिकाणी जे येणारे रस्ते आहे त्या रस्त्याची दयनीय अवस्था पाहून एवढं मोठं महान तीर्थक्षेत्र असून, महाराष्ट्रामधील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. तसेच या ठिकाणी जे पूल आहे, पुलाची दैनंदिन
जे दुर्लक्ष होत आहे, तुम्ही इथले खासदार, आमदार यांना तुम्ही पाठपुरवठा केला नाही काय लक्ष देण्याकडे?
यासाठी आम्ही संस्थांच्या वतीने पाठपुरवठा केलेला आहे, ग्रामपंचायतीच्या वतीने पाठपुरवठा केला आहे, तरी पण त्यांचं शासनाचं या तीर्थक्षेत्राच्याकडे दुर्लक्ष दिसल्याचं दिसून येत आहे. आमचा एवढेच अपेक्षा आहे शासनाकडून की महाराष्ट्रामध्ये हे एक पंढरपूर म्हणून तीर्थक्षेत्र एक गणल्या गेलेलं आहे आणि त्या धर्तीवर या ठिकाणी ज्या सुखसुविधा पाहिजे त्या शासनाच्या वतीनं इथं दिल्या गेलेल्या पाहिजे. आमच्या येणाऱ्या भाविकासाठी कोणत्याही प्रकारच्या सुविधेची इथं कमतरता होता कामा नये. आमचं संस्थान पुरेपूर भाविकासाठी आम्ही या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करत आहोत. जेवणाची व्यवस्था आहे, पाण्याची, थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व प्रकारच्या सुखसुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी पण शासनाने सुद्धा एक चांगलं तीर्थक्षेत्र म्हणून एक महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी शासनाने सुद्धा चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मी शासनाला विनंती करतो.
नेमकं तुमच्या मंदिरात दर्जा कोणता प्राप्त आहे, अ, ब, क यापैकी?
या संस्थानला यापूर्वी ब दर्जा प्राप्त झालेला आहे, परंतु ब दर्जातून कोणत्याही प्रकारचं शासनाने कोणत्याही प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं दिसून येत नाही.
याच्यासाठी आम्ही पाठपुरावासुद्धा केलेला आहे, परंतु शासनाचंही त्या बाबतीतसुद्धा उदासीनता आम्हाला दिसून येत आहे. शासनाने निश्चितच इथले येणाऱ्या सर्व भाविक भक्ताचा विचार करून या ठिकाणी पुरेपूर लक्ष द्यावं, असे मी शासनाला विनंती करतो.
नक्कीच मंदिराचे अध्यक्ष यांनी या ठिकाणी शासन मदत करत नाही, पण या ठिकाणी लाखोच्या वर भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्र इतर राज्यातून येत असतात, पण पुरेशी अशी व्यवस्था या मंदिराला शासन देत नाही, असे थेट मंदिराचे अध्यक्ष पुंजारामजी नेमाडे यांनी आपल्यासमोर मत व्यक्त केलेले आहे. ठीक, तसेच पुन्हा आपल्यासोबत मंदिराचे विश्वस्त लक्ष्मण भाऊ राठोड आहे आणि या मंदिराच्या निमित्ताने ते आपल्यासोबत या ठिकाणी जुळलेले आहे आणि जुळले असता त्यांची एक वेगळीच ख्याती आहे का त्यांना येथील इतिहास जो आहे तो अधिक प्रमाणात त्यांना एक माहिती आहे. जसे की तो जो इतिहास आहे यापूर्वी आपल्याला पुंजारामजी नेमाडे सर यांनी सांगितलंच आहे, पण पुन्हा आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. काय म्हणते यावर्षी यात्रा आहे, दिली काय राजकीय लोकांनी भेट?
हा, यावर्षी राजकीय प्रतिनिधी म्हणून आम्हाला अजून सध्या संस्थांना कोणी माहिती दिलेली नाही, पण मागच्या वर्षी आमच्याकडे खासदार, मंत्री वगैरे हे ते सर्व आलेले होते.
पण मागल्या वर्षी लोकसभेची मला वाटतं काहीतरी निवडणूक होती ना, त्या निमित्तानं आले होते असं तुम्हाला वाटते का?
हा, नक्कीच नक्कीच. पण यावर्षी कोणीच आम्हाला प्रतिनिधी म्हणून कोणी आमच्या मतदारसंघाचे विधायक किंवा खासदार यांनी आम्हाला भेट दिली नाही. तर यामुळं सध्या संस्थान थोडंसं विचार करत आहे की बुवा यावर्षी आपल्याला कोणत्याच प्रतिनिधीने भेट का दिली नाही, म्हणून शासनाने आणि राजकीय क्षेत्राच्या पुढाऱ्यांनी हा पण जनतेला एक असा संदेश दिला आहे की आमची जेव्हा निवडणूक होती तेव्हा आम्ही लाखोच्या संख्येत हजर होतो आणि आता निवडणूक नाही म्हणून आम्ही सावंग्याकडे परत परत पाहिले पण नाही.
नक्कीच हेच ते मंदिर विश्वस्त यांनी खासदार आणि आमदारांना एक MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून एक संदेशसुद्धा दिलेला आहे. थोडं लक्ष द्या आमदार साहेब, खासदार साहेब, मंदिराकडे. हे मंदिर आहे आणि मंदिराचं एक शासनाचं एक दुर्लक्ष आहे असं सुद्धा अध्यक्षांनी एक थेट इथे आरोप केलेला आहे.
यावर्षी विठोबा संस्थानच्या वतीने भाविकांकडून जे दान प्राप्त होते ते या भव्यदिव्य यात्रा महोत्सवाच्या दृष्टिकोनातून आमच्या संस्थांपर्यंत पोहोचत नाही. त्याकरता संस्थांनी चांदूर रेल्वे रोडवर, मालखेड रोडवर आणि एक अमरावती रोडवर 3 ठिकाणी संस्थांचे अधिकृत मंडप त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी ज्या भाविकांना आपलं दान द्यायचं आहे त्यांनी त्या ठिकाणी त्या मंडपामध्ये आपलं दान द्यावं. त्या ठिकाणी तुम्हाला दान स्वीकारल्या जाईल आणि अधिकृत तुम्हाला त्या ठिकाणी पावती देण्यात येईल. या यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि सर्व भाविक भक्तांना या यात्रा महोत्सवात सहभागी होण्यासाठी शुभेच्छा पण देतो.
नमस्कार, मी व्यवस्थापक श्री विठोबा संस्थान उप श्रीकृष्ण अवधूतबुवा संस्थान इथे व्यवस्थापक या पदावर काम करतोय. माझं नाव रवी कलाने. मी गेल्या 7-8 महिन्यापासून इथं व्यवस्थापक या पदाची जबाबदारी सांभाळतोय. अत्यंत पारदर्शक व्यवहार या ठिकाणी आपण भाविकांसाठी देतोय. भाविकांचं जे काही देणगी इथे येते त्या देणगीला पूर्ण मूर्त स्वरूप देण्याचं काम आमचं विश्वस्त मंडळ पदाधिकारी या ठिकाणी करतायत. जे काही आमची देणगी येते आम्ही आजची आलेली देणगी उद्याच्या तारखेला आम्ही ब्लॅकबोर्डवर प्रकाशित करतो, जेणेकरून इथे येणाऱ्या सर्व भाविकांना ती देणगी माहिती व्हावी. शिवाय या मंदिरातून आम्ही शुद्ध पाण्याची व्यवस्था, इथलं TDSचं प्रमाण जे आहे म्हणजे क्षाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं आम्ही ॲक्वाचा मोठा प्लांट लावलेला आहे, जेणेकरून भाविकांना इथं थंड पाण्याची आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था आम्ही तिथे करून देतो आहे. शिवाय मंदिर प्रशासनाच्या वतीनं इथं दैनंदिन प्रसादालय देखील चालते. शेगावच्या धर्तीवर हे प्रसादालय आम्ही सुरू केलं आहे. या ठिकाणी अत्यंत शुद्ध आणि पवित्र पद्धतीनं ज्या आहेत मॅनपॉवर आम्ही वापरून इथं जेवण दुपारी आणि संध्याकाळी दोन्ही वेळ जेवण इथं जे येणारे भाविक आहे आणि जे आमचे दैनंदिन भजनगडी आहेत त्यांना आम्ही जेवणाची सुद्धा व्यवस्था करतो. शिवाय गोरक्षण आहे आमचं, ज्या गोरक्षणामधून आम्ही कोणत्याही प्रकारचं उत्पन्न घेत नाही, परंतु त्या गायींना जे काही आमच्याकडे आहे त्या गायींना अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जावान असं आम्ही व्यवस्था उपलब्ध करून देतो. म्हणजे एखादी गाय दुर्दैवानं त्याचं निधन जरी झालं तरी आम्ही त्याची अंत्यविधी जी आहे ते धार्मिक पद्धतीनं राबवतो. म्हणजे एकंदरीत सांगायचं तात्पर्य असंच आहे की जे काही भाविक इथं येतात आणि आपल्या मनोभावे जे काही दान देतात त्यांना त्या दानाला आम्ही जाणतो आणि त्यांना इथंच भाविकांना चांगले सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा आमच्या संस्थांचा मानस आहे. सेवानिवृत्त शिक्षक श्री पूजारामजी नेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सचिव श्री अशोकरावजी सोनवाल हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं हा जो काही आमच्या संस्थांचा कारभार आहे हा सुरू आहे. मी भाविकांना हीच विनंती करेल की अधिकृत ठिकाणीच आपली जे काही देणगी आहे त्याच अधिकृत ठिकाणी सरांनी आमचा यापूर्वीच आपल्या MB न्यूजला सांगितलं की जे काही अधिकृत पेंडॉल आणि अधिकृत देणगी वसूलदार आहेत त्यांच्याचकडे आपली देणगी द्या, जेणेकरून आम्ही मंदिराचा भविष्यात चांगला पद्धतीनं भाविकांना अधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देऊ. सोबतच माझी स्थानिक प्रशासनाला अशी विनंती राहील, आमच्या संस्थांचा मानस जरी भाविकांना चांगल्या सोयीसुविधा देण्याचा असला, जर आपली जोड आम्हाला मिळाली तर आम्ही निश्चितपणे आणखी सोयीसुविधा उपलब्ध करून देऊ. जसं रस्त्याची दुर्दशा आपण यापूर्वी सर्वांनी बघितलीच आहे, पण दरवर्षी साधी म्हणजे डागडुजी PWD विभागाकडून केल्या जाते, पण यावर्षी साधी डागडुजी पण यावेळेस केली गेली नाही, अशी खंत आम्हाला दिसून पडली.
शिवाय या व्यतिरिक्त जे अधिकारी होते, पोलीस विभागाच्या अधिकारी व्यतिरिक्त कोणत्याही अधिकाऱ्याने आम्हाला आतापर्यंत भेटी दिल्या नाही. आम्ही त्यांच्यापर्यंत आमचा जो काही पत्रव्यवहार आहे तो केला. यावेळेस यात्रेला कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता इथे जे काही ही यात्रा आहे, कारण लाखोच्या संख्येनं भाविक येतात, करोडो रुपयाचा कापूर इथं जाळला जातो, तर या कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता मी आमच्या संस्थांचा हा मानस राहिलेला आहे की निर्विघ्नपणे ही यात्रा पार पडावी. म्हणून माझी इथल्या स्थानिक प्रशासनाला विनंती राहील की थोडं सहकार्य आम्हाला असू द्या, थोडं लक्ष आमच्यावरही असू द्या, आम्ही जेणेकरून इथल्या भाविकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.
बढिया. तर बघत राहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.